मग येतोकडे संध्याकाळी येतो संध्याकाळी शाळा घेतात का तू आता बसणार आणि बसणार मुलं नसतात बाकीची संध्याकाळी तू वाटेलच येतो वाटण येतो सांगणार हा मी वाटेलच सांगणार आणि लगेच येतो हा

एबीसीडी एडी येते का तुला म्हणून दाखव म्हणून दाखव एबीसीडी घरला नाही जायचं इथं म्हणून दाखव मी सुटती नऊन तुला घरी हा मला पहिलं काम करायचं आणि घरला जायचं कशाच काम करायचंय घर कशाच काम करायचं तुला घरी जाऊन

आपण शाळेत शांत बसायचं बाकीची मुलं बसले ती रडायचं नाही गावत मी गावली का, का तुला गावली का मी घरी जायचं पण रडायचं बंद करायचं इकडे बघ माझ्याकडे बघ माझ्याकडे बघ ताप कमी झाला ताप कमी झाला ना शाळेला जाऊन येतो घरी जाऊन येतो झाला की तापका मी झाला तापका